नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत विविध प्रकारचे पराठे आणि कसे करायचे आहेत हे पराठे. तर पराठे जे केलेले आहेत मी ते अगदी साधे आहेत, पण त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. साधा पराठा जो तव्यावर आपण शेकून घेतो, दोन्ही बाजूंनी तेल किंवा तूप लावून. दोन पदरी पराठा, तीन पदरी पराठा, त्रिकोणी पराठा, चौकोनी पराठा, लच्छा पराठा असे विविध प्रकारचे पराठे आपण आज बघणार आहोत. आणि एकदम परफेक्ट असे दोन पदर, तीन पदर असे ह्या पराठ्यांना सुटतात. तर एकदम परफेक्ट असे हे पराठे कसे तयार करायचे आहेत तर ते बघूयात. तर पराठ्यांसाठी लागणारी कणिक जी आहे ती मी मळून ठेवलेली आहे आणि कणिक भिजवून घेतल्यानंतर 10 मिनटं मुरू द्यायची, म्हणजे पराठे जे आहेत ते एकदम छान होतात, सॉफ्ट आणि मऊ असे पराठे तयार होतात. तर सर्वात पहिला आपला पराठा जो आहे तो साधा पराठा आहे. तर साधा पराठा जो पोळीप्रमाणे लाटून घ्यायचा आणि तव्यावर दोन्ही बाजूंनी तेल किंवा तूप लावून शेकून घ्यायचं. तर हा झाला आपला पहिला पराठ्याचा प्रकार. आता दुसरा पराठ्याचा प्रकार बघूयात. तर आपण दुसरा जो पराठा आहे तो दुहेरी पराठा करणार आहोत, दोन पदरी पराठा करणार आहोत. तर कणकेचा एक गोळा काढून अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे मी दाखविलेलं आहे त्याप्रमाणे करून घ्यायचं. पराठ्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावर कणिक लावून घ्यायची, म्हणजे पराठ्याचे जे पदर आहेत ते एकदम छान असे सुटतात, एकमेकांना चिपकत नाही आणि वेगवेगळे असे सुटतात. तर अशा पद्धतीने आपण हा दुसऱ्या प्रकारचा पराठा लाटून घेतलेला आहे, दोन पदरी पराठा, आणि तो सुद्धा मी शेकून घेणार आहे तव्यावर. आता आपण पराठ्याचा तिसरा प्रकार बघूयात.
तर हा आहे 3 पदरी पराठा. तर व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे पोळी लाटून घेत आहे तर अशी अंडाकृती मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याचे 3 भाग केलेले आहेत ह्या पद्धतीने. त्यावर सुद्धा अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं आणि कोरडी कणिक लावून घ्यायची, म्हणजे पराठ्यांचे जे पदर आहेत ते खूप छान सुटतात. तर अशा पद्धतीने मी तिसरा पराठा लाटून घेतलेला आहे आणि तो सुद्धा तव्यावर दोन्ही बाजूंनी छानपैकी शेकून घ्यायचा आहे. आता चौथ्या प्रकारचा पराठा बघूयात. तर कणकेचा एक छोटा गोळा काढून घेतला आणि त्याची छोटी एक पोळी लाटून घेतली आहे. त्यावर आता मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावर अशी कोरडी कणिक पसरवून घ्यायची आहे. आता हा आपण जो पराठा तयार करत आहोत तर तो त्रिकोणी पराठा आहे. तर व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे पराठा तयार केलेला आहे त्याप्रमाणेच हा पराठा तयार करायचा, त्रिकोणी पराठा. आणि लाटताना एकदम परफेक्ट असा लाटायचा आहे, म्हणजे त्या पराठ्याचे जे तिन्ही कोन आहेत ते एकसारखे दिसतील असे. तर आता आपला चौथ्या प्रकारचा पराठा करून झालेला आहे, तो सुद्धा मी शेकून घेणार आहे. आता पाचवा प्रकार बघूयात. तर एक कणकेचा गोळा घेऊन त्याची सुद्धा मी अशी छोटी पोळी लाटून घेतली आहे. त्यावर पुन्हा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावर कोरडी कणिक लावून घ्यायची आहे. तर हा जो प्रकार आहे पराठ्याचा हा चौकोनी पराठा आहे. पोळ्या किंवा पराठे एकदम सॉफ्ट होण्यासाठी, मऊ राहण्यासाठी बराच वेळपर्यंत एक महत्त्वाची टीप आहे, तर ती म्हणजे पोळ्या किंवा पराठे लाटताना कणकेचा वापर जास्त करायचा नाही आहे, कारण आपण जर जास्त वापर केला कणकेचा, कोरड्या पिठाचा, तर पराठे जे आहेत ते आपले कडक होऊ शकतात. त्यामुळे पोळ्या किंवा पराठे लाटताना कोरड्या पिठाचा जास्त वापर करायचा नाही.
तर अशा पद्धतीने मी चौकोनी पराठा लाटून घेत आहे. तर लाटताना एकदम चारही कोपरे जे आहेत पराठ्याचे ते व्यवस्थित आले पाहिजेत, अशा पद्धतीनेच पराठा लाटायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा चौकोनी पराठा तयार झालेला आहे आणि तो सुद्धा मी तव्यावर शेकून घेणार आहे. आता आपण पराठ्याचा सहावा प्रकार बघूयात. तर कणकेचा एक गोळा घेऊन मी पराठा लाटून घेत आहे, पोळी लाटून घेत आहे. त्यावर तूप लावून घ्यायचं आहे आणि कोरडी कणिक पसरवून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे पोळीला गुंडाळी करायची आहे. गुंडाळी करून अशा पद्धतीने राऊंड शेप देऊन पुन्हा त्या कणकेचा गोळा करून पोळी लाटून घ्यायची आहे. तर हा एक लच्छा पराठ्याचाच प्रकार आहे. आणखीन ह्याच प्रकारे बऱ्याच प्रकारचे पराठे आपल्याला तयार करता येतात, तर ते तुम्हाला माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतीलच. तर अशा पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतलेला आहे आणि तव्यावर शेकून घेणार आहे दोन्ही बाजूंनी. आता एक शेवटचा प्रकार बघूयात पराठ्याचा. तर अशा प्रकारे मी कणकेचा गोळा घेऊन पोळी लाटून घेत आहे. तर पूर्ण पोळी लाटून घ्यायची आहे. ह्या पोळीला सुद्धा मी अशा प्रकारे तूप लावून घेतलं आहे आणि त्यावर थोडी कोरडी कणिक भुरभुरवून घेणार आहे. त्यानंतर ह्या पोळीला अशा प्रकारे चाकूने छोटे छोटे अगदी कट करून घ्यायचे आहेत. एकदम जवळजवळ असे कट द्यायचे आहेत चाकूच्या मदतीने. तर आपला हा शेवटचा आणि सातवा पराठ्याचा प्रकार आहे लच्छा पराठा. तर ह्या पद्धतीने मी हा लच्छा पराठा तयार केलेला होता.
तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे त्या पोळीला कट देऊन घ्यायचे आहेत आणि ह्या पद्धतीने रोल करून पुन्हा पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हा लच्छा पराठा तयार होतो. तव्यावर दोन्ही बाजूंनी छानपैकी शेकून घ्यायचा आहे पराठ्याला. तर हे जे सर्व पराठे मी तयार केलेले आहेत तर ह्यासाठी मी तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही जर तूप खात नसाल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व प्रकारचे पराठे तयार करून घेतलेले आहेत आणि आज आपण 7 प्रकारचे पराठे बघितले आहेत. तर आजचे हे विविध प्रकारचे पराठे तुम्हाला कसे वाटले आहेत तर प्लीज कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.